2008 साली महाराष्ट्रावर एक मोठं संकट निर्माण झालं, 26/11. आरोग्याची समस्या इतकी भयानक झाली होती की मी माझ्या मिसेसला हेलिकॉप्टरमधून दवाखान्यात आणलं होतं. की डायरेक्ट सेलिंगमध्ये फसवलं जातं, बुडवलं जातं, आपले पैसे बुडतात. पण मित्रांनो, या संकल्पनेला जर समजून घेतलं तर लक्ष देतो. मित्रांनो, याच्यात कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही. मी स्वतः पोलीस ऑफिसर आहे. मी ह्या गोष्टी समजून घेतल्या तर 40 महिने झालेत आणि 40 महिन्यामध्ये माझ्या अकाउंटला टोटल इन्कम आलेला आहे 70 लाख रुपये. सपने वो नहीं होते जो नींद में आते हैं, सपने तो वो होते हैं जो नींद ही नहीं आने देते. नमस्कार मित्रांनो, मी नंदराज गभाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पुणे. मित्रांनो, जन्म माझा एका छोट्याशा गावामध्ये झाला आहे. गाव गोयखुर्द, भीमाशंकरच्या पावनखिंडीमध्ये ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात जन्म झाला आणि आईवडिलांनी एक शिकवण दिली, शिकायचं आणि नोकरी करायची. शालेय शिक्षण सुरू झालं. शालेय शिक्षणामध्ये पहिल्यापासून एक शिक्षण घेत होतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. नोकरी कोणती करायची हे निश्चित नव्हतं आणि अशाच सिच्युएशनमध्ये 2003ला माझी मोठी बहीण पोलीस खात्यामध्ये भरती झाली. ज्यावेळेस पाहिलं की देशासाठी काम करता येऊ शकतं आणि ठरवलं की पोलीस खात्यामध्ये जायचं आहे. वयाच्या 18व्या वर्षी 2005मध्ये पोलीस खात्यामध्ये मी भरती झालो आणि जीवन प्रवास सुरू झाला. हा जीवन प्रवास पाहता पाहता 2-3 वर्षाचा झाल्यानंतर 2008 साली महाराष्ट्रावर एक मोठं संकट निर्माण झालं, 26/11. 2008 साली 26/11चा अटॅक झाला मुंबईवरती आणि देशाला गरज आहे म्हणून ठरवलं की देशासाठी फोर्स वनमध्ये दाखल व्हायचं. फोर्स वन असं एक दल ज्यानं अतिरेक्यांना फाईट करण्याचं एक ट्रेनिंग घेतलं आणि अतिरेकी हल्ल्यापासून वाचण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या फोर्स वन दलामध्ये सामील झालो. 5 वर्ष त्या ठिकाणी कार्य केलं आणि त्यानंतर हा पुढचा जो प्रवास आहे, ठरवलं की आयुष्यामध्ये मोठी स्वप्न काय असतात ती माहीत नव्हती, मोठी स्वप्न कशी पाहतात ही माहीत नव्हतं. आणि ज्यावेळेस मला ताज हॉटेलमध्ये राहण्याची संधी मिळाली त्यावेळेस कळलं की श्रीमंत लोकं या हॉटेलमध्ये येतात. समजून घेतलं आणि लक्षात आलं की आपल्याला पुढं जायला पाहिजे. जर पाण्याचा प्रवाह एका जागी जर थांबला तर पाणी सडतं, परंतु पाण्याचा प्रवाह जर सुरळीत वाहत राहिला तर ते पाणी पिण्यायोग्य राहतं. त्याचप्रमाणे पुढं जाण्यासाठी ठरवलं आणि MPSC स्पर्धा परीक्षा करायचं ध्यानात घेतलं. तोपर्यंत ज्या व्यक्तींना विचारत होतो ते व्यक्ती निगेटिव्ह माहिती सांगत होत्या, परंतु मोठी बहीण पोलीस खात्यातनं पोलीस अधिकारी बनली. आयुष्यामध्ये मार्ग आणि मार्गदर्शक असेल तर पूर्ण जीवन हे सुखी होऊ शकतं. बहिणीचं मार्गदर्शन घेतलं आणि पाहता पाहता फक्त 6च महिन्यामध्ये मी स्पर्धा परीक्षेतून MPSCतनं पोलीस अधिकारी बनलो. आणि चॉईसनं अधिकारी बनल्यानंतर पहिली पोस्टिंग चॉईसनं गडचिरोली घेतली. कारण गडचिरोली हा जर पाहिला तर ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागामध्ये समाजकार्य करण्याची आवड असल्यामुळं मी चॉईसनं गडचिरोलीला गेलो. गडचिरोलीमधली परिस्थिती पाहता 18 गावांचा मी इन्चार्ज बनलो. त्या ठिकाणी लाईट नव्हती, रस्ते नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये कामाला सुरुवात केली. 1991ची पोलीस स्टेशनची स्थापना होती. पोलीस स्टेशनमध्ये कुठल्याही सुविधा नव्हत्या. मी कामाला सुरुवात केली, पोलीस स्टेशन सुरळीत चालू झालं आणि पाहता पाहता मी 4 वर्ष इन्चार्जशिप केली. त्यानंतर मी पुण्यामध्ये बदलून आलो आणि पुण्यामध्ये आल्यानंतर खरा माझा जीवनाचा प्रवास तिथून सुरू झाला. कारण गडचिरोलीमध्ये असताना माझ्या घरामध्ये एक आरोग्याची समस्या निर्माण झाली.
आरोग्याची समस्या इतकी भयानक झाली होती की मी माझ्या मिसेसला हेलिकॉप्टरमधून दवाखान्यात आणलं होतं. पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटल या ठिकाणी 10 लाख रुपये खर्च केले आणि कोणताही रिझल्ट नाही. 10 लाख रुपये वाया गेले, वेळ वाया गेला, मानसिक त्रास झाला. अशा सिच्युएशनमध्ये माझ्या आयुष्यामध्ये एक चांदणं चकाकलं. त्या चांदण्याचं नाव sunedge care private limited. Sunedge काय आहे हे माहीत नव्हतं, समजून घेतलं. आयुर्वेदाबेस काही प्रोडक्ट्स मिसेसच्या आरोग्यासाठी वापरायला सुरुवात केली. विदिन 15च दिवसामध्ये रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर लक्षात आलं की ज्या प्रोडक्टची गरज माझ्या कुटुंबाला आहे हेच प्रोडक्ट प्रत्येक कुटुंबात गरजेचे आहेत, कारण आरोग्याच्या समस्या भयानक वाढत चालल्यात. 100 वर्षाचं आयुष्य 60वर आलंय, ह्याचं कारण समजून घेतलं आणि एका प्रोग्राममध्ये ह्या सगळ्या गोष्टी समजलं. आयुर्वेद काय आहे, काळाची गरज काय आहे, ह्या गोष्टी समजल्या. इंग्रज आले भारतामध्ये व्यापारासाठी आणि इंग्रजांनी पूर्ण केमिकलच्या वस्तू आणल्या. आपल्या भारतातील आयुर्वेद हे नाहीसं झालं. पाहता पाहता जर बघितलं आपण पाश्चात्य देशाची संस्कृती अवलंबली आणि आपण आयुर्वेदाला पाठीमागं टाकलं. 100 वर्षाचं आयुष्य 60वर येण्याची ही कारणं बदलती लाईफस्टाईल आणि ह्या लाईफस्टाईलमुळं, फास्ट फूडमुळं, केमिकलमुळं आरोग्य खराब होत चाललेलं आहे. आणि याच्यावर पर्याय पाहिला की आयुर्वेद. आयुर्वेद समजून घेतलं, बॉडी काय आहे, शरीर काय आहे, शरीराच्या पेशी काय, ऊती काय, ह्या गोष्टी समजून घेतल्या. वेळ काढला आणि वेळेतनं यूट्यूबला ESESI ह्या यूट्यूबचा स्टडी केला आणि या ESESI यूट्यूबचे फाउंडर महागुरु डॉक्टर अशोक तोडमल सर, ज्यांना ऐकल्यानंतर जीवनाला 360 डिग्री परिवर्तन मिळालं. जे स्वप्न पाहिलं होतं की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, पण मार्ग चांगला मिळत नव्हता आणि तो मार्ग मिळाला sunedge direct selling च्या माध्यमातून. मग सनेजला समजून घेतलं की मला जशी गरज आहे तशी प्रत्येक कुटुंबाला गरजेचं आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये केमिकलचे वस्तू वापरल्या जातात, त्याचा बेनिफिट्स काहीच नाही होत. पण सनेजला समजून घेतलं, direct selling ला समजून घेतलं आणि लक्षात आलं direct selling चा जन्म 1940ला अमेरिकेत झाला आहे, भारतात 1996ला आलं आहे, परंतु चुकीच्या पद्धतीनं आलं आणि 2016ला गव्हर्नमेंट गाईडलाईन्स बनल्या. 2021ला शासनानं याला मान्यता दिली की इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला उत्तम आरोग्यासाठी आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही, उत्तम करिअरसाठी direct selling शिवाय पर्याय नाही, याचे GR बनले गेले. हे पाहिले, समजून घेतले आणि मी ठरवलं की मला समाजासाठी, माझ्या मित्रपरिवार, नातेवाईकांसाठी काहीतरी करायचं आहे. घरात मोठी बहीण पोलीस अधिकारी, बारका भाऊ पोलीस अधिकारी, मीही पोलीस अधिकारी. वेळ नव्हता पण त्याच्यातनं थोडासा वेळ काढला आणि मी पत्नीच्या माध्यमातनं मी नातेवाईकांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवायला सुरुवात केली. पाहता पाहता माझ्या आयुष्यामध्ये बदल हळूहळू व्हायला गेला, ह्याचं knowledge वाढत गेलं आणि मित्रांनो माझ्या पहिल्या महिन्याचं इन्कम फक्त 15,000 रुपये आलं, दुसऱ्या महिन्याचं इन्कम 23,000 रुपये आलं, तिसऱ्या महिन्याचं इन्कम 1,38,000 रुपये आलं. आणि त्यावेळेस direct selling चा गाभा, direct selling चं महत्त्व मला समजून घेता आलं की यस, जर ह्या गोष्टी होऊ शकतात तर ही गोष्ट माझ्या कॉन्टॅक्टमधल्या प्रत्येक व्यक्तीला गरज आहे, कारण काळ बदललेला आहे. बदलत्या काळानुसार प्रत्येक व्यक्तीनं बदलणं गरजेचं आहे. आज जग ऑनलाईनकडे चाललेलं आहे, ऑनलाईन सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मी ही गोष्ट समजून घेतली, ऑनलाईन समजून घेतलं, झूम ॲप समजून घेतलं, झूम मीटिंग समजून घेतल्या आणि पाहता पाहता जर पाहिलं, वर्क करत गेलो, माझ्या एका महिन्याचा हायेस्ट पे आउट आला 3,14,000 रुपये. मित्रांनो, इन्कम माझा आला, हा झाला माझा स्वार्थ, पण मी ज्या व्यक्तींना या business दाखवला त्या व्यक्तींच्या घरातील आरोग्याच्या समस्या सुटत गेल्या, त्या व्यक्तींना इन्कम सोर्स मिळत गेले आणि पाहता पाहता मोठं नेटवर्क उभं झालं. आणि या नेटवर्कच्या माध्यमातून आज जर पाहिलं तर मी 3 डोमेस्टिक टूर करू शकलो, 2 foreign tour free of cost Singapore, Malaysia, बँकॉकला जाऊ शकलो, दुबईला फ्री ऑफ जाऊ शकलो. मी गेलो हा माझा स्वार्थ, पण माझ्यासोबत मी 20 लोकांना बाहेरच्या देशात घेऊन गेलो, हा माझा परमार्थ. ह्या गोष्टी समजून घेतल्यानंतर लक्षात आलं, येणारा काळ हा direct selling चा असेल आणि येणारा काळ direct selling मध्ये महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, आशिया खंडामध्ये, आयुर्वेदामध्ये sunedge ही क्रांती करत आहे. ही समजून घेतल्यानंतर लक्षात आलं की आपल्या पेशींना शुद्ध ठेवण्यासाठी, आपल्या शरीराला क्लीन ठेवण्यासाठी आपल्याकडं ब्रँड अँबॅसेडर प्रोडक्ट आहे जे अकाई सोना. अकाई सोना हे जर प्रोडक्ट पाहिलं तर जबरदस्त रिझल्ट ओरिएंटेड, आजारी व्यक्तींना दिलं तर त्याचे आजार बरे होतील आणि चांगल्या व्यक्तींना घेतलं तर तो आजारीच पडणार नाही, कारण हे बॉडीची क्लिनिंग करतं. ह्या सगळ्या गोष्टी समजून आज मी महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही संकल्पना पोचवत आहे. मित्रांनो, आज पाहता पाहता फक्त 40 महिने झालेत आणि 40 महिन्यामध्ये माझ्या अकाउंटला टोटल इन्कम आलेला आहे 70 लाख रुपये. आज बेरोजगारीच्या समस्या भयानक वाढत चाललेल्या आहेत. आज 83% मुलं एज्युकेशन कंप्लीट करून आज नोकरीच्या शोधात आहेत, परंतु गव्हर्नमेंटने सांगितलं आहे की नोकरी आता मिळू शकत नाही, कारण 1% फक्त नोकऱ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. यांत्रिकीकरण वाढत चाललेलं आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं direct selling समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं, मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला काम करत होतो त्यावेळेस पाहत होतो की अनेक व्यक्तींना विचारांच्या समस्या आहेत, कारण आज बघितलं तर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. महागाई भयानक वाढत चाललेली आहे, त्यामुळं पुरेसा इन्कम सोर्स नसल्यामुळं आज अनेक व्यक्ती नैराश्यामध्ये गुंतलेले आहेत. अशा सिच्युएशनमध्ये एक चांगला मार्गदर्शक असणं गरजेचं आहे आणि महागुरु डॉक्टर अशोक तोडमल सरांनी ESSच्या सिस्टीममधून प्रत्येक व्यक्तीला चांगला मार्ग, चांगलं मार्गदर्शन देण्याचं काम सुरू केलं. हे समजून घेतल्यानंतर लक्षात आलं, ह्याच्या विचारांची गरज जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीला आहे आणि हे विचार मी आज प्रत्येक व्यक्तीपर्यंत ESSच्या सिस्टमच्या माध्यमातून पोहोचवत आहे. मित्रांनो, बदलत्या काळानुसार प्रत्येक व्यक्तीनं बदललं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, परंतु सुंदर आयुष्य अजून सुंदर करायचं असेल तर आपल्याला फायनान्शियल फ्रीडमबरोबर आपल्याला health फ्रीडमसुद्धा आवश्यक आहे. यासाठी जर बघितलं, महाराष्ट्रातली भारतातली बेरोजगारी पाहता प्रत्येक व्यक्तींना आज करिअरसाठी, आपल्या ड्रीमसाठी direct selling समजून घेणं गरजेचं आहे. आज सनेजचा प्रवास जर पाहिला तर सनेजकडं 28 व्यक्ती ऑलरेडी करोडपती बनलेले आहेत. आज सनेजनं आज 4,500पेक्षा जास्त लोकांना फॉरेन टूर दिलेले आहेत. ही गोष्ट समजून घेतली आणि माझ्या लक्षात आलं, मी माझ्या घरातील सर्वांना सांगितलं इथून पुढचा काळ बदलला हे आपणही बदलू. आज माझी बहीण पोलीस ऑफिसर आहे, तीही direct selling मध्ये आहे. माझा भाऊ पोलीस ऑफिसर आहे, तोही direct selling मध्ये आहे. आम्ही मिळून आज देशासाठी काम करतोय. महाराष्ट्राला, भारताला आणि भारताच्या बाहेरील प्रत्येक व्यक्तीला केमिकल मुक्त करण्यासाठी आम्ही direct selling चा आयुर्वेदाचा हा प्लॅटफॉर्म निवडलेला आहे. मित्रांनो, ही संधी आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला मिळते. संधी मिळाली आणि ती अचूक पकडली, समजून घेतली तर आयुष्यामध्ये आपण यशस्वी बनू शकतो. ही संधी आपल्यापर्यंत येईल. आपणही समजून घ्या. आपण हाऊसवाईफ असेल, आपण नोकरी करत असाल, आपण स्टुडंट असाल, आपण शेतकरी असाल, आपण कुठल्याही प्रोफेशनमध्ये काम करत असाल, आपण part time, full time definitely direct selling सनेजला समजून घेऊ शकता, काम करू शकता. मित्रांनो, direct selling कडे पाहण्याचा प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन हा वेगवेगळा आहे. अनेक व्यक्तींच्या मनामध्ये ही संकल्पना आहे की direct selling मध्ये फसवलं जातं, बुडवलं जातं, आपले पैसे बुडतात. पण मित्रांनो, या संकल्पनेला जर समजून घेतलं तर लक्ष देतो. कुठल्या तरी ठिकाणून आपण प्रोडक्ट खरेदी करतो जिथं पैसे आपले जातात, पण याच ठिकाणी आयुर्वेदा बेस लागणाऱ्या आपल्या जीवनावश्यक वस्तू आपण फक्त खरेदी करतो. ज्या गोष्टी लागतात त्याच गोष्टी आपण खरेदी केल्यानंतर डेफिनेटली आपले पैसे पण वाचतात आणि आपल्याला त्या माध्यमातून आपलं आरोग्य चांगलं राहतं. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट नाही आहे. यूज करा, स्वतः प्रोडक्ट यूज करा आणि शेअर करा. शेअर करण्याचं माध्यम जर पाहिलं तर आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इन्स्टाच्या माध्यमातून शेअर करू शकतो. चांगल्या गोष्टी चांगल्या म्हणून जर शेअर केल्या आणि आपण जर नेटवर्क बनवलं तर आपल्याला इन्कम सोर्स पण चांगल्या पद्धतीने चालू होतो. मित्रांनो, याच्यात कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही. मी स्वतः पोलीस ऑफिसर आहे. मी ह्या गोष्टी समजून घेतल्या. अनेक पूर्वीच्या चुकीच्या कन्सेप्ट आल्या होत्या ज्याला गव्हर्नमेंटच्या कुठले रूल्स रेग्युलेशन नव्हते, पण रूल्स रेग्युलेशन 2021ला आले, ज्याच्यामध्ये सांगितलं गेलं की इथं कुठल्याही कस्टमरला, कुठल्याही व्यक्तीला चॉईस पाहिजे. तर direct selling मध्ये, सनेजमध्ये प्रत्येक व्यक्तीला चॉईस आहे. 350 प्रोडक्टची फ्रँचायझी घेण्याची संधी आहे. लागतील तेवढे प्रोडक्ट्स आपण खरेदी करू शकतो आणि याच्यावरती आपण वर्क करू शकतो. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही हे समजून घेणं, याचा स्टडी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि काळाच्या गरजेमध्ये जर पाहिलं तर आयुर्वेदामध्ये direct selling मध्ये सनेजच का, तर सनेजचं USP पाहिले तर सनेजचे प्रोडक्ट नंबर 1 प्रोडक्ट आहेत. प्रोडक्टबरोबर जर बघितलं प्रोडक्टचे डेमॉन्स्ट्रेशन आहेत. त्याचबरोबर बघितलं कंपनीचा पेआउट पाहिला, कंपनीचं सिस्टम पाहिली आणि एज्युकेशन सिस्टम जर स्वतःची असेल, प्रोडक्शन हाऊस जर स्वतःचा असेल तर निश्चित मित्रांनो करिअर करण्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. कंपनीचे CMD आदरणीय छगनजी राठोड सर यांनी एक मिशन घेतलं, एक स्वप्न पाहिलं की मला माझा भारत देश केमिकल मुक्त करायचं आहे. माझ्या भारत देशातल्या प्रत्येक तरुणांना रोजगार द्यायचा आहे आणि माझ्या भारत देशातल्या प्रत्येक तरुणांना चांगले विचार देण्याचं काम महागुरु डॉक्टर अशोक तोडमल सरांच्या साथीनं करायचं आहे. हे स्वप्न आम्हीही पाहिलं आणि आम्ही आज सनेजमध्ये काम करतो आहे. प्रत्येक व्यक्तीनं सनेजच का करायला पाहिजे, तर sunedge महाराष्ट्रात, भारतात, आशिया खंडातील इतर direct selling कंपन्यापेक्षा आज बघितलं तर 100% नंबर 1 आहे. ही गोष्ट समजून घ्या. यूट्यूबला याचे व्हिडिओज आहेत, यूट्यूबला याचा डाटा आहे, हा डाटा कलेक्ट करा, समजून घ्या. हा व्हिडिओ आपल्यापर्यंत येईल, निश्चित आपलंही आयुष्य 360 डिग्री परिवर्तनमध्ये होऊ शकेल. शेवटी जाता जाता एकच सांगेल, जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता. जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े छन्नी हथौड़े की मार, जब तक ना पड़े छन्नी हथौड़े की मार, तब तक पत्थर भी भगवान नहीं होता, पत्थर भी भगवान नहीं होता. Wish you health, wealth and happiness. Thank you.